श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ज्या महिला घरात हे अट नियम पाळतात त्यांचे आयुष्य सोन्यासारखे चमकते. महिलांनी फक्त एवढेच करा, घर पैशाने भरेल. फक्त एवढेच टिप्स वापरा, तुमची प्रगती बघून इतरांना धक्का बसेल. नंबर 1, खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा लावावा. परिणामी लक्ष्मी घरात स्थिर होते. नंबर 2, घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यास ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे आणि मीठ बदलावे. घरातील नकारात्मकता नष्ट होईल आणि अडकल.
मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. नंबर 3, सकाळी लवकर उठावे. महिलांनी अंगणात सडा रांगोळी करावी आणि पुरुषांनी सूर्यनारायणास पाणी अर्पण करावे. देवाजवळ धूप दीप लावावा आणि तुळशीला पाणी दिवा लावून मग चहा घ्यावा. नंबर 4, रोज घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करावा आणि दारात लक्ष्मीची पावले किंवा स्वस्तिक रांगोळी काढावी. नंबर 5, महिलांनी झाडू आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मीचे प्रतीक.
नंबर 6, रात्री जेवताना कागदावर एक घास काढावा आणि हात धुण्यापूर्वी बाहेर टाकावा. परिणामी वास्तुपुरुष आणि वास्तुदेवता प्रसन्न राहतात. नंबर 7, गंधक किंवा कापूर जाळा. आठवड्यातून दोनदा घरात धूर करा. मिठाचे पाणी पुसण्यासाठी वापरा. नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. तुळशी, मोगरा, मनी प्लांट अशी झाडे लावा. नंबर 8, शुक्रवारच्या दिवशी घरातील किराणा भरा. शुक्रवार लक्ष्मी मातेचा आवडता दिवस आहे. नंबर 9, हळदीचे पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा. याने घरातील नकारात्मक शक्ती कमी होतात आणि सकारात्मक ऊर्जा. नंबर 11, जर घरात भांडणे होत असतील तर रात्री पितळी भांड्यात कापूर जाळून संपूर्ण घरात फिरवा. नंबर 12, पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तर उशीखाली कापूर ठेवा आणि सकाळी जाळून टाका. राख वाहत्या पाण्यात टाका. याने प्रेम वाढते आणि घरात शांती राहते. नंबर 13, गुरुवारी उपवास करा. संकष्ट चतुर्थीचं व्रत पाळा. स्त्रीसूक्त किंवा पुरुषसूक्त याचे पठण करा आणि घरात अभिषेक करा. नंबर 14, घर नेहमी धान्याने भरलेलं ठेवा. आज आणायचं, आज बनवायचं आणि आज खायचं असं करू नका. नंबर 15, शनिवारी किंवा पौर्णिमेला.
नंबर 16, घराच्या मुख्य दरवाजावर कोहळा टांगून ठेवा. कोहळा नकारात्मक शक्ती कमी करतो. नंबर 17, घरगुती त्रास दूर करण्यासाठी दररोज कापूर आणि लवंग जाळा. याचा धूर संपूर्ण घरात दाखवा. कुटुंबात प्रेम आणि शांती राहते. नंबर 18, अमावस्या किंवा पौर्णिमेच्या रात्री दहीभातावर हळदकुंकू टाकून खिडकीवर ठेवा. सकाळी ते कचात टाका. याने अदृश्य शक्ती तृप्त होतात आणि घरात सुखसमृद्धी येते. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि जय श्री स्वामी समर्थ असा.